कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी पाच महत्त्वाच्या चांगल्या सवयी. नमस्कार मित्रांनो, टेक शिकवण चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पाच महत्त्वाच्या सवयी. सर्वात पहिली सवय म्हणजे रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे चार ते सहा या वेळेत दिवसाच्या कामाची सुरुवात करणे. दुसरी महत्त्वाची सवय म्हणजे दररोज न चुकता व्यायाम करणे. ज्यांचे काम एका ठिकाणी बसून आहे अशा लोकांनी तर न चुकता व्यायाम करणे ही ही एक खूप महत्त्वाची चांगली सवय आहे. तिसरी महत्त्वाची सवय म्हणजे स्वतःला निर्व्यसनी ठेवणे व आपण सध्या ज्या क्षेत्रामध्ये यश मिळवू इच्छितो त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त ज्ञान मिळवणे. चौथी महत्त्वाची सवय म्हणजे प्रत्येक दिवसाची सुरुवात भगवंताच्या नामस्मरणाने करणे व दिवसभराची कामे दिवसभराची सर्व कामे करताना भगवंताचा विसर न पडणे आणि दिवसभर केलेले काम कामाचा समारोप करताना भगवंताला अर्पण करणे. पाचवी सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे स्वतःला पापकर्मांपासून वाचवणे. दिवसभरात केलेले प्रत्येक कर्म भगवंत पाहत आहे यावर ठाम विश्वास ठेवून करणे. यामुळे आपल्या हातून कधीही चुकूनही चुकीचे पापकर्म होणार नाहीत. आणि हे सर्व करूनही अपेक्षित यश मिळत नसेल तर पुन्हा नव्याने प्रयत्न करणे, कारण अपयशाच्या पायरीवरूनच यशाकडे जाता येते..